हाय, हॅलो, नमस्कार. तर दोन हजार पंचवीसचा हा शेवटचा दिवस आहे. तर बऱ्याच जणांचे बरेच प्लॅन असतील किंवा एन्जॉयही करत असतील बरेच जण. तर दोन हजार पंचवीसमध्ये मी काय काय चुका केल्यात, काय काय माती खाल्ली ना, ते तुम्हाला सांगणार आहे. तर काय होतं ना, आपण जेव्हा एखादी सुरुवात करतो तेव्हा आपण बराच विचार करतो की हे लोक काय म्हणतील, ते लोक काय म्हणतील किंवा घरचे काय म्हणतील. तर दोन हजार चोवीसलाच मी यूट्यूबचं चॅनल चालू केलं, पण यूट्यूबवर मी व्हिडिओ बनवलेच नाही, म्हणजे कंटिन्यू व्हिडिओज टाकले नाही. मी कधीतरी असा व्हिडिओ टाकत गेले आणि मला वाटलं नव्हतं की सबस्क्रायबर वाढतील किंवा मग मग आपल्याला कोणी सबस्क्राईब पण करील आणि कोण आपले व्हिडिओ पण बघतील. पण दोन अडीचशे लोक मला आज म्हणजे फॉलो करतायत, ते सबस्क्रायबर आहेत माझे. तर खरंच दोन हजार पंचवीसमधली तेवढीच काय ती माझी कमाई आहे. बाकी सगळं मी चुकाच केल्यात दोन हजार पंचवीसमध्ये. जर मी कंटिन्यू व्हिडिओ टाकत असले असले असते तर आज माझे बरेच सबस्क्रायबर असले असते, मला असं वाटते. तर मी एवढंच सांगेल की तुम्हाला जर कोणती सुरुवात करायची असेल तर तुम्ही आहे ना कोणाचाच विचार नका करू. म्हणजे तुमच्या घरच्यांचा घरच्यांचा विचार थोडाफार करा, पण आजूबाजूच्या लोकांचा अजिबात विचार करू नका की हे काय म्हणतील, ते काय म्हणतील, आपलं असं केलं तर. ते खरं सांगू का, लोक असे असतात ना की त्यांना तुमचं चांगलं चांगल्यातही तुम्हाला नावच ठेवणार आणि वाईटही झालं तरी तुम तुम्हाला नावच ठेवणार. त्यामुळं लोकांचा अजिबात विचार करू नका आणि येणाऱ्या वर्षामध्ये तुम्ही खरंच तुमची प्रगती करा. एखादी सुरुवात करायची असेल ना तर ती बिनधास्त करा, विचार करत बसू नका. जर तुम्ही लोकांचा विचार करत बसले ना, तुम्ही आयुष्यात अजिबात पुढे जाणार नाही. त्यामुळे लोकांना सोडा आणि तुम्ही तुमचं बघा. जे काय करायचं आहे ते आजच करायला घ्या आणि तुमची प्रगती तुम्हीच ठरवा आणि तुम्हीच करा. आणि हो, दोन हजार सव्वीसमध्ये मी बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे बरेच असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन येणार आहे. सो माझ्या चॅनलला फॉलो करा आणि प्लीज भरपूर असं प्रेम द्या. चलो बाय.